केरळमधील कन्नूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका 18 वर्षाच्या मुलीचा डायटिंगमुळे मृत्यू झाला. मुलीनं तिचं वजन कमी करण्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या मदतीनं एक खास डाएट प्लॅन फॉलो केला होता. याआधीही वजन वाढवण्याच्या भीतीनं तिनं जेवणही सोडलं होतं. कन्नूरमधील कुथुपरंबा येथील रहिवासी श्रीनंदाचा थाल्लासेरी येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. ती व्हेंटिलेटर सपोर्टवर होती. याच दरम्यान तिच्यावर कोझिकोड मेडिकल कॉलेजमध्येही उपचार झाले. नातेवाईकांचं म्हणणं आहे की वजन वाढण्याच्या भीतीनं श्रीनंदा जेवायची नाही आणि खूप व्यायाम करायची. ती लिक्विड डाएट घेत होती. श्रीनंदा मत्तानूर मट्टनूर पजह हिस्सराजा NSS कॉलेजची विद्यार्थिनी होती. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते हे ॲनोरेक्सिया नर्वोसा असू शकतं. हे जेवणासंबंधित एक आजार आहे. कोविडनंतरच्या काळात ही प्रकरणं अधिक दिसून आली आहेत. खाण्यापिण्याबाबतच्या मूर्खपणामुळं अशी अनेक प्रकरणं यापूर्वी उघडकीस आली आहेत. अनेक वेळा चुकीचं डायटिंग आणि बॉडी बनवण्यासाठी स्टेरॉइड्सचा वापर यामुळं अनेक लोकांचे जीव गेले आहेत.